पुण्यातल्या नांदेड गावामध्ये खरं तर
मॅडम बाहेर आई, बाहेर आई, बोलिए बोलिए,
न पाहताच का निघाला?
बाहेर आई, बाहेर बाहेर आई, बाहेर आई.
तुम्ही निघालात का? तुम्ही निघालात का? तुम्ही पाहणी करायला आला पण निघालात का? थांबा रे, थांबा रे. बोलताय का? थांबा.
पाणी करू द्या, पाणी करू द्या,
पाणी करू द्या.
लाईव्ह लाईव्ह
काय
तुम्हीच इंटरप्रिटेशन करा.
बोला बोला बोला.
विहिरीवर घ्या, विहिरीवर घ्या, पाणी करून मग
लोक इंटरप्रिटेशन करणार आहेत.
तुम्ही पाहणी न करता का निघाला होता हा प्रश्न आहे. पाहणी न करता का निघाला? गाडी वळून गेला.
गाड्यांनी
तुमच्या दोन गाड्या बाहेर ऑलरेडी गेल्या, तुमची गाडी पण निघाली.
हे कोणी ठरवलं की पाहणी न करता निघाले?
तुम्ही निघाला होता मॅडम, तुमची गाडी वळून तुम्ही निघाला होता मॅडम.
हे कोणी ठरवलं? हे तुम्ही ठरवलं.
आम्ही ठरवलं कारण ते
आम्ही ऐकलं, आम्ही तुमचं डिस्कशन ऐकलं, तुम्ही मीडिया बघून चालला होता, आमच्या कॅमेऱ्यामध्ये, मोबाईल व्हिडिओमध्ये हे सगळं चित्रित आहे.
तुमच्या दोन गाड्या गेल्या आणि तुम्ही सुद्धा सांगितलं, तुम्ही हे सांगितलं की एवढे कॅमेरे आहेत, एवढे कॅमेरे आहेत, सगळे रेकॉर्ड आहे मॅडम.
बरं, एक मिनिट.
तुम्ही पाहणी
ही परिस्थिती ठीक आहे, पाणी आलंय, पाणी करा, चला
धोक्यामध्ये आहे. हा पाणी करूयात.
इकडे लुक देऊ द्या रुपेश दादा, इकडे
चला ना, पाणी करा. चला सर, आपण
चला पाणी करू द्या, चला
पाणी करू.
चला विहिरीवर चला,
खरं तर आपण पाहिलं की या ठिकाणी केंद्राचं आरोग्य पथक हे नांदेड गावातल्या विहिरीची तपासणी करण्यासाठी आलं होतं. मात्र कॅमेरा पाहून या ठिकाणी आरोग्य पथकाने आपल्या गाडीला युटर्न मारला व ते या ठिकाणून निघत होते. मात्र ग्रामस्थांनी त्यांना अडवलं. त्यानंतर आता ते गावातील सरपंचांशी बोलतायत.
तिथे एक चक्कर तर मारा, काय परिस्थिती
गावकऱ्यांनी आग्रह धरल्याने या ठिकाणी
पाणी करूयात मॅडम, ऐका ना, पाणी करू आपण. चला माग मीडिया, चला माग.
तुमचा परिचय सांगा फक्त, तुम्ही कुठून आला, तुम्ही कोण आहात त्याबद्दल एवढं तरी सांगा.
गावकरी आहेत, गावकरी.
ऐका ना,
या ठिकाणी नांदेडकरांचा लहान मुलांचा जीव धोक्यामध्ये आहे, तरी अधिकारी आलेले आहेत, त्यांना एकच विनवणी हात जोडून, या ठिकाणी आमच्या गावाची किंवा पाण्याची विहिरीची पाणी करा आणि मग त्या ठिकाणून तुम्ही निघून जा, कारण की लहान मुलं असतील सगळी धोक्यामध्ये आहे.
पाणी करा आणि तुमचा
आमचं गाव धोक्यामध्ये आहे, तुम्ही पळून जाऊ नका. तुमची काय असेल ती पाहणी करा, मगच जावा.
आम्ही ग्रामस्थ पूर्ण सहकार्य करू तुम्हाला, पाणी करायला अडचण येणार नाही.
आम्ही
2 मिनिटं जावे.
पाणी करा मॅडम.
ग्रामस्थांचं सहकार्य खरंच पाहिजे.
चला चला चला, हो दादा चला.
100% आम्ही ग्रामस्थ
मॅडम ऐका ना,
जबाबदार पदाधिकारी आहे, तुम्हाला अजिबात त्रास देणार होणार नाही.
एक मिनिट, चला मीडिया चला, चला व्हिडिओ चला, व्हिडिओ चला, व्हिडिओ चला, व्हिडिओ चला.
जे प्रिलिमिनरी काम चालू आहे, म्हणजे सध्याचा सर्वेलन्स पण चालू आहे, स्टेट गव्हर्नमेंटनी आधी चालू केलेला आहे.
ऐका ना दादा,
हा, तर त्याचा आम्ही रिव्ह्यू घेतोय. ओके, आणि त्याच्यावरती काय म्हणजे ऍक्शन घ्यायची आहे किंवा पुढे काय प्लॅन आउट करायचं आहे ते ठरवूया. ओके, म्हणजे ही तर खूपच प्रिलिमिनरी स्टेज आहे. तुम्ही सगळेजण
चला पत्रकार आहे, थोडंसं 2 मिनिटं मागे चला, चला मागं.
आता मला द्यायला आम्ही काम चालू केलंय.
मॅडम चला, मॅडम चला.
मॅडम, अभी तक
I just reported today. मला त्याचा रिव्ह्यू घ्यायचा आहे अजून.
लोकांना रस्त्यावर का बसावं लागलं?
हा, मी आजच रिपोर्ट केलं. ओके, तर ही जी सगळी माहिती आहे ऍक्च्युली नाही सी,
लोकांना रस्त्यावर का बसावं लागलं मॅडम? मॅडम, लोकांना रस्त्यावर का बसावं लागलं तुमच्या गाडीमध्ये?
अरे यार,
लोकांना रस्त्यावर
तुम्ही पाणी पाणी करायला आला मधूनच वळून का गेला?
असं टॉपिक नका चालू करू. मला जे सांगायचं ते सांगू दे.
चला ना, एक 2 मिनिट चला, चला चला चला
We can call you and update.
Madam चला, मॅडम सहकार्य करू तुझ्या, चला तुम्हाला चला
पण जे सायंटिफिक प्लॅन केलेलं आहे ना, तर let us do that please.
या ठिकाणी आपण पाहिलं की
की हा जे काही काम होईल ना, we will update you. असं कव्हर करून तुम्हाला पण काही मिळणार नाही आणि रादर आम्ही पण फार ह्याच्यामध्ये we are not
मीडिया प्लीज चला, थोडस ऐका ना, तिला घ्या ना, पाणी करूयात, पाणी करूयात, चला दादा चला.
scientific लोक आहेत, सायंटिफिक लोकांना तसं काम करू किंवा कुठे कुठे मतलब हॉस्पिटलमध्ये काय ऍक्शन झालं होतं किंवा लोकल फील्डवरती काय ऍक्शन चालू आहे. Let us have a review first.
Madam, हे सांगा की
नाव सांगा तुमचं पहिल्यांदा, मग कळू दे नेमकं.
मॅडम, एक मिनिट, तुम्ही म्हणताय की रिव्ह्यू घ्यायला आम्ही आलो होतो, पण विहिरीकडे न येता रिव्ह्यू तुम्ही कसा घेणार होता?
परिचय सांगा तुमचा, परिचय. थांब ना, थांब ना, बोलू दे. नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
विहिरीवर आलेच नाही आणि रिव्ह्यू कसा?
We are actually
madam, महत्वाचा प्रश्न आहे की जी समिती नेमलेली आहे त्या समितीचं काम काय असणार आहे? तुम्ही ससून रुग्णालयामध्ये काल पाहणी केली, आज लायब्ररी हॉस्पिटलमध्ये पाहणी केली, आता या ठिकाणी आलात.
थांबा थांबा जरा.
समिती नक्की काम काय करणार आहे? म्हणजे कोणता अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला पाठवला जाईल किंवा कसं समन्वय साधला जाईल राज्याच्या आरोग्य?
राज्याच्या आरोग्याशी ऍक्च्युली समन्वय असतो सेंटरचा आणि त्याचप्रमाणे म्हणजे आता मीडियामध्ये न्यूज रिपोर्ट झाली, त्याचं स्कॅनिंग अगदी होतं, त्याच्यानंतर आउटब्रेकचं इन्व्हेस्टिगेशन प्लॅन होतं. स्टेटनी तर ऑलरेडीच RRT plan केली आहे, स्टेटनं आधीच काम चालू केलेलं आहे. हो की नाही?
मुद्दा असा आहे, हा GBS दुर्मिळ रोग आहे, हा संसर्गजन्य रोग नाही, तर हिची आउटब्रेक कसं काय झालं?
अहवाल किती दिवसामध्ये तयार होईल?
तेच तर बघायचंय ना.
हा?
अहो, पण हे बघण्यासाठी त्या विहिरीवर सगळे
दूषित पाण्यामुळे होतं, नेमकं कशामुळे होतं? हा जो बॅक्टेरिया आहे तो थांब थांबा थांबा, 2 मिनिटं येते, थांबा.
ऐका ना, याची पाहणी करण्यासाठी आम्ही, तुम्ही आमच्या घरात बी चला, तुम्हाला आमच्या घरात
तुमचं झालं प्लीज.
मॅडम, अहवाल जो आहे मॅडम, याच्यामध्ये कोणकोणते नमुने घेतले जाणार आहेत?
तुम्हाला का ना
मॅडम, GBS आजाराचा प्रादुर्भाव कसा झाला, कोणते नमुने घेतले जाणार आहेत?
बरं, एक मिनिट. मॅडम, आज एकूण काय काय निरीक्षण करण्यासाठी तुम्ही इथे आला होता?
एक एक पत्रकारांनी प्रश्न विचारा, सगळ्यांनी विचारल्यानंतर
हा आजार जो आहे, या आजाराचा प्रादुर्भाव कसा होतो किंवा मग कोणते नमुने जे आहेत ते गोळा केले जाणार आहेत? हा अहवाल
एक गोष्ट करता येईल.
मॅडम, फक्त एकदा परिचय सांगा सुरुवातीला.
अरे सांगू दे ना, एक गोष्ट करता येईल. हा? म्हणजे कसं आहे, आपण अंडर the camera तर काम नाही करत ना. हेल्थवाले लोक तुम्ही कधी बघितले? तर जे काही प्रिलिमिनरी हे होईल ना, आजच मी रिपोर्ट केलंय, जे काही प्रिलिमिनरी माहिती घेईल किंवा जे काही रिपोर्ट करायचं आहे, we can just call you आणि अपडेट you.
बरोबर. Madam, हा अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला किती दिवसांमध्ये पाठवला जाईल किंवा आता जे तुमचं पथक आलेलं आहे हा?
अरे, आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन असतं बाळा. आउटब्रेक इन्व्हेस्टिगेशन जोपर्यंत आउटब्रेक असतो तोपर्यंत असतो.
ओके, आणि नमुने कोणकोणते गोळा करणार? पाण्याचे करणार की मग या सगळ्या परिसरात?
We will let you know. We will let you know. त्याच्यावरती अजून डिस्कशन चालू आहे.
आता तुम्ही काय काय केलं रात्रीपासून?
पण कालच्या तुमची जी बैठक,
तुम्ही काय काय केलं ते फक्त आम्हाला.
आम्ही सकाळी आलो.
बरं, रात्री सकाळपासून काय केलं म्हणजे काय?
बरं, हे पथक नेमकं काय काय, कशा कशाचं निरीक्षण नोंदवणार आहे?
रुग्णालयात तुम्ही गेलेला होता, लायगुडे रुग्णालयात काय नेमकी प्रक्रिया पार पडली?
सकाळपासून काय पथकाने केलं एवढं सांगा.
आता लायगुडे हॉस्पिटलमध्ये तुम्ही होते. You have already covered. मला मी एक सांगू का, म्हणजे या गोष्टीत खूपच वेळ जातो.
नाही, वेळ नाही, पण तुम्ही परत निघालात म्हणून तुमच्यावर ही वेळ आली मॅडम.
नका ना असं इंटरप्रिट करत जाऊ.
नाही,
त्यांना आता
नाही, नका ना असं
सगळ्यांना ते दिसलं,
ऐका ना,
इंटरप्रिट करत जाऊ.
इंटरप्रेट करत नाही.
ऐका ना, केंद्रीय पथकाला पाहणी करू द्या. आता आलं तर त्यांना थोडं सहकार्य सगळ्यांनी करा, त्यांना पाहणी करू द्या.
नाही, you are
आणि ह्या संदर्भामध्ये 3 महिन्यापूर्वी
सगळे पत्रकारांना विनंती आहे, त्यांना पाहणी करू द्या.
Actually, हा पण.
सगळ्यांनी.